लगन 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 लग गई है तुझसे मेरी लगन लगे, उड़ उड़ दबंग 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 ए लगन लगन लग लग गई है तुझसे मेरे लगन लगे.
आय, ये हे असं काय बडबड चाललं नाही, असं काय चाललं? खांदे बिंदे काढून फार कुब्बड बिब्बड काढून असं काय करू राहिलं?
अगं मावशे, माझा देव राहिलं देव.
देव
हा सलमान खान.
आ, काय म्हणला?
मग मग
सलमान खान? हे तो काय तो मैंने प्यार किया वाला?
तोच.
खरंच?
हा
अरे मी तर त्याचा तो मैंने प्यार किया पिक्चर पन्नास वेळेस पाहिला, पन्नास वेळेस.
काय सांगते मावशे?
शपथ.
हा म्हणजे म्हणजे तू पण त्याची फॅन आहे काय?
हा, मला लय आवडतो तो हिरो.
हा
आ फॅन म्हणजे काय?
फॅन म्हणजे अं, म्हणजे तु- तुझा पण आवडता हिरो आहे काय?
हा मग मला लय आवडतो तो हिरो.
हा, मग तो आज येणार आहे आपल्या गावात.
हा ए हा, ते मला फोटो काढून देईल का रे त्याच्यासोबत?
हम्म. हा आधी फोटो पण असे चव घालून असे कपडे बिपडे घालून नको त्या समोर.
नाही नाही, मी मस्त आवडते, पावडर बिवडर लावते, तेल बिल लावते, साडी बी चांगली भारी घालते.
हा आवरून ठेव. हा हम्म ये मला अजून गावात जायचे सांगायचंय मला अजून.
हा
काय कोण येणार आहे? आबा येणार आहे काय?
हे नाही, तुला माहिती कोण येणार आहे?
कोण?
सलमान खान येणार आहे, सलमान खान.
सलमान खान?
तो मैंने प्यार किया वाला.
याला कोण मिरगी आली करतोय?
अरे सलमान खान
तो त्याचा काय म्हणे फॅन का बिन, ते फॅन म्हणजे कोणता, टॅबलावरचा का पत्र्यावरचा?
होयला सलमान खान येणार म्हणजे खरं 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 येणार आहे काय?
तो अरे अरे मग
मग काय खोटं खोटं असतो काय सलमान खान?
त्याचा नवीन पिक्चर आलाय ना, ते ते परमसेन करा काय म्हणते त्याला ना, ते पिक्चर दाखवणार आहे तो आपल्याला.
हा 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 का?
हा सलमान
मग
आगलं त्याच
खानचा.
मग ते रे मी सांगतो अजून लोकांना.
काय मग मी बी. तुला सर्दी बिर्दी झाली काय?
नाही रे काय येईल त्याची, हा.
हे ऐक ना, मी काय म्हणते, कधी येणार आहे, कुठे येणार आहे पण?
तो आपल्या गावात येणार रे, मला फोन केलता त्यांनी.
होय, तो एक नंबर आहे.
हे ऐक ना,
अरे मग मी काय किरकोळ वाटतो काय?
मी काय म्हणते ऐक ना, तू त्याला सांगा आणि मला एक फोटो काढून द्या त्याच्याबरोबर.
हा
ऐ मला बी एखादा फोटो सेल्फी फिल्फी असं काय असेल तर काढून द्या.
हा फोटो हा सगळं काढ आणि असं
आपण दोघं.
हा
भिकारी नको केस बिस कमी करून त्याच्या.
हे चांगलं आंघोळ बिंघोळ कर, ते केस तेल बिल लाव, चांगले कपडे बिपडे बदल.
हा हा येतो येतो येतो. हा हा
हा आम्ही येतो.
या तुम्ही अजून गावात सांगायचंय मला.
हा हा.
आम्हाला सांग, आम्ही आवडतो. हा
उड उड दबंग.
अरे कलगुटा लाव त्याला, चड्डी निसतच असेल तर चालेल होय.
अरे स्टाईल आहे. उड उड दबंग दबंग दबंग.
मला वाटलं हुकबीक निघालं काय.
होय आई मी आवडतो.
तुम्ही आवर, मी बी ते तेल बिल लावते, पावडर बिवडर लावते.
तू लाईन बिन मारशील त्याच्यावर. येडे फक्त फोटो काढून घे, तुला नाही काढायचं.
म्हणजे काय असतं ते?
शिट डंगरी ते डंगरी.
चल बाई, मी आता फोटो काढणार सलमान खान बरोबर, साडी बिडी घालते चांगली, बांगडी बिंगडी मारते, तेल बिल लावते.
मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
ए, कोणाची मुन्नी बदनाम झाली?
मुन्नी म्हणजे आता मुन्नी बदनामच होणार आहे आपल्या गावात.
हो, कोण रे कोण रे
हा प्यार से दे रहा हूँ, नहीं तो थप्पड़ मार दे. काय ते काहीतरी आहे, थप्पड़ मार के भी दे सकता हूँ.
तुम्हाला मारणार
हा, म्हणजे ते माझ्या अहो, सलमान खान येतोय गावात.
काय?
हा सलमान खान.
कोण बोल खोटं.
खरंच यार येऊ राहिला की सलमान खान आपल्या गावात. त्याचं ते पिक्चर
ते सगळं सोडून आपल्या गावात येईन ना?
आपल्या गावचं लोकेशन आवडलंय त्याला म्हणून येणार आहे.
कोणतं लोकेशन ते खालच्या आळीचं काय?
मग मग डायरेक्ट येणार आहे इथं.
हा, मग काय करणार इथे येऊन?
त्याचं ते काही पिक्चर येऊ राहिलं नवीन, तो म्हटलं सगळ्यांना दाखवून द्यायचं ना का आपलं पिक्चर.
हा, अय, मला डान्स करायचा त्याच्या बरोबर.
हा बिंदास आपले लेवल
करून दे ना ती रील्स बनवाय. तुला माहिती आहे ना मला लय आवडतं रील्स बनवायला.
हा माय ओळख आहे.
त्याला सांगशील ना?
हा मी सांगतो सलमान खानला.
येडं दिसतं तेवढं नाही तू येडं.
आणि मग आपली लय वाट आहे.
हा.
हे असं जर आवरून ठेव ते जवळ पण नाही करायचं.
असं काय
हा मग
हा का? चालेल, मी ना मस्त असा ड्रेस नाही तर वन पीस घालते, चालेल ना?
वन पीस घाल, टू पीस घाल, पण चांगला घाल. मला अजून गावात सांगायचं.
शेंबुड काऊन येतोय?
हा स्टाईल आहे त्याची.
उडण इकडं हळू.
नाही ना उडणार नाही.
हा, झालं का सगळ्यांना सांगून मग?
नाही अजून सांगायचंय मला.
बरं बरं जा, मी तोपर्यंत आवरून.
हा आवरून ठेव.
कधी येणार आहे?
हे काय आता येणार दुपारी.
बरं बरं चालेल, मी आवरून ठेवते, ये जाऊन.
हा येऊ का?
बात नाही सांगणार तर.
सलमान खान येणार आहे, सलमान खान.
हा, आणि फोटो बी काढू आपण.
फोटो काढू, सेल्फी काढू.
हा, कोणाला सांगायचंच नाही बरं का.
नाही नाही, अजिबात नाही.
हा.
अरे कोण तुम्ही?
कोण?
हा
अरे मी गोपू.
गफ
ए, अन तुम्हाला नाही ओळखलं का? मी श श श शांता.
आहे का बस आम्ही ओळखीत आहे शांत मावशीन गोप्या. रामबा काय अवतार केला यो? हा मग का नटले म्हणे एवढे?
अरे
सलमान खान येणार म्हणलं ना?
मग मग येणार आहे ना सलमान खान.
चल ना मग पटकन.
मग आम्ही त्याचे ते आहे ना, ते काय म्हणलो होतो तू?
ते हा
फॅन फॅन फॅन
हा, पंखी
पॅन
फॅन फॅन म्हणतात.
पंखी
पंखे पंखे, आम्ही त्याचे पंखे.
म्हातारी आली नटून, तिला फॅन पण कळत नाही.
ये ही पॅन जुनं पण बिरिंग गेले असते.
फॅन
चला.
कुठे आहे त्यो?
अरे चला आलंय वाट बघतोय.
चल ना, मला फोटो काढायचा.
हा, ए कुठे आहे? किती वेळ आहे अजून? किती लांब आहे?
ए ladies and gentleman, present Salman Khan.
हा, ए फोटो काढ ना, फोटो फोटो काढ.
Salman भाई
तू काढ ना माझा फोटो, तू काढ ना माझा. ए, आम्हाला तोंड पाहून दे ना.
सलमान खान.
आ, म- मित्र आहे माझा सलमान खान. आणि भाईचा एक पिक्चर येतोय आपल्या आजपर्यंत कोणत्या गावात आपले कोणी आलं का प्रमोशनला? <laughs> दबंग गेला मुन्नी सोबत पळून, नवीन पिक्चर आलं का आजपर्यंत?
दबंग गेला मुन्नी सोबत पळून.
मुन्नी सोबत पळून पळून
बाय पिक्चर.
दबंग गेला.
गेला मुन्नी सोबत पळून काय?
असं असतो का सलमान खान? येडच काढतो का आम्हाला? एवढं नटून थटून आलो आम्ही. भाऊ तू काय आलो भाऊ इकडे? काय त्याच्या नादी लागतो?
अरे माझा खरंच पिक्चर येणार आहे, त्याच्यामुळे मी आलो होतो एक गावामध्ये.
कोण आपण?
मला नव्हतं माहिती की सलमान खान म्हणून यांनी माझं नाव सांगितलं सगळीकडे येतं म्हणून.
आपण ते आम्हाला आम्हाला किती वाटलं की किती आनंदी झालतो आम्हाला वाटलं सलमान खान आला म्हणून.
नाही नाही, त्याबद्दल आता अं, माफी मागतो मी.
हा नाही ते-
कारण काय आहे, मा माझा पिक्चर येणारच आहे आणि त्याच्यामध्ये पण अं, काय होतं की सलमानचा मी मी सुद्धा फॅन आहे, त्याच्यामुळं त्याने काय कल्पना सांगितली नव्हती मला असं.
हा. अच्छा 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 अच्छा. हा.
पण मी एक विचारू का?
विचारा ना.
नाही म्हणजे तुला काही रोग झाला का?
रोग कसं काय? हां
म्हणजे आमचा सलमान खान जरा
काय हे सलमान खान नाही, त्याचा यो फॅन आहे.
म्हणजे तेच का?
हा
हा,
असं होय.
तुम्हाला जसं आवडतो ना सलमान खान, तसं मला सुद्धा आवडतो.
हा म्हणजे आम्ही ते पंखा तसे तुम्ही बी पंखा आहे का?
हा हा.
हो, मी पण. आणि माझा सुद्धा चित्रपट येतो एक,
हा असं होय.
मग नक्कीच नक्कीच बघू.
हम्म, त्यासाठी गावात आलतो मी.
नाही आम्ही बघू बघू नक्की बघू. हा
पण आता आपल्या फोटोचं काय करायचं?
ये संगत काढू ना.
या सोबत
ये ये पलीकडून या ये.
या.
कुठून येऊ कुठून येऊ? थांब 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 अशी असं.
हा हा.
हा इकडे बघा इकडे बघा. हा.
कुणीही काही करतो ताळा मेळच नाही, कुणीही काही करतो ताळा मेळच नाही. असं गाव रांगड साऱ्याला घाई, असं गाव रांगड साऱ्याला घाई.